आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. विद्यार्थिनीच्या छेडछाड प्रकरणी पालकांनी शिक्षकाला बेदम चोपले. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका सेनापती कापशी गावातील एका विद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थिनीशी शिक्षकाने अश्लील वर्तन केल्याप्रकरणी संबंधित शिक्षकाला ग्रामस्थांनी चोप दिला. निसार अहमद मोहिद्दीन मुल्ला, वयवर्ष बावन्न असे त्या शिक्षकाचे नाव आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. संबंधित शिक्षक मुल्ला हा गेली दहा वर्ष या विद्यालयात सहाय्यक शिक्षक म्हणून काम करीत आहे. तो काही मुलींशी अश्लील वर्तन करून वारंवार चुकीचे शब्द वापरतो. याबद्दल पालकांनी आणि ग्रामस्थांनी मुख्याध्यापकांना सांगितले होते, तरीही त्यांच्यावर कारवाई झाली नव्हती. आज झालेल्या घटनेमुळे ग्रामस्थ आक्रमक होऊन विद्यालय प्रशासनाला धारेवर धरले. त्याला बडतर्फ केल्यानंतर जमाव शांत झाला. ही घटना मुंबई येथे अधिवेशनात असलेले वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आली. त्यांनी पोलिसांशी संपर्क साधून संबंधित शिक्षकावर कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी मुरगुड पोलीस ठाण्याचे पोलीस उपअधीक्षक अप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक शिवाजी करे आणि अन्य पोलीस घटनास्थळी उपस्थित होते.
हॅलो, हां नमस्कार. अहो, ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललो तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्त लावतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हरामखोर नराधमाला, हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या.
त्याला पोलीस स्टेशनला यायला ते. हो साहेब.
ताबडतोबीनं. हा.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हा हा, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हा, okay.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.